दुर्गम भागातील आदिवासीवाडी तसेच सर्वसामान्य मुलांना मुख्य प्रवाहात आणून त्यांना देखील बदलत्या काळानुसार संगणक प्रणालीद्वारे शिक्षण घेता यावे या उद्देशाने त्यांची गरज ओळखून उज्ज्वला चंदनशिव यांच्या उज्ज्वल भविष्य सामाजिक संस्था यांच्या संकल्पनेतून सुतारपाडा येथील रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील मुलांना संगणक वाटप करण्याचे ठरले. यावेळी ही संकल्पना त्यांनी जीविता पाटील यांच्या तेजस्विनी सामाजिक व सांस्कृतिक फाउंडेशन अलिबाग रायगड यांना सांगितली. दरम्यान संगणक वाटप करण्यासाठी लागणारा निधी उज्ज्वला चंदनशिव यांच्या प्रयत्नातून शिंदे हॉस्पिटल नवेनगर येथील डॉक्टर धनंजय शिंदे, राजेश सोनी, कैलास सोनी, माणुसकी प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर राजाराम हुलवान, मंजुश्री शंकर शिंदे, एपीआय योगेश रामेकर, सामाजिक कार्यकर्ते सहीम रशीद, अमोल काटकर यांनी सामाजिक घटकांसाठी आपले कर्तव्य व दातृत्व लक्षात घेऊन या दानशूर व्यक्ती पुढे आल्या आणि त्यांनी केलेल्या अनमोल सहकार्यातून सदरील संगणक खरेदी केले व त्यांचे वाटप करण्यात आले. Karjat Live साठी अमोल कुमार जैन, रायगड.